ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक अत्यंत धक्कादायक ज्याला आपण म्हणूयात न्यूज समोर येत आहे आणि या न्यूजमध्ये आपल्याला खास करून वेगवेगळ्या ज्या पेपरमध्ये म्हणजे Business Today, C N N अशा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये जे आहे तुम्हाला मी ते दाखवणारच आहे, काळजी करायची गरज नाही. बघा बिझनेस टुडे झालं किंवा सी एन एन झालेलं आहे, तर या ठिकाणी जे आहे एक तुम्हाला खास करून एक न्यूज येत आहे पुढे आणि ही न्यूज आहे की वीस लाख लाभार्थी ladki bahin योजनेच्या, छोटा नंबर नाही आहे, वीस लाख लाभार्थी जे आहेत जवळपास बाहेर पडणार आहेत. बघा किती मोठी जी आहे धक्कादायक गोष्ट आहे लाडक्या बहीण या योजनेतून. पण यासोबत हेही सांगतोय मी तुम्हाला की याचा अर्थ असा नाही की मग या वीस लाखामध्ये माझा नंबर आहे का, आणि याचा अर्थ असा पण नाही आहे की वीस लाखच पडणार आहे. कदाचित तो आकडा एक दहा लाख असू शकतो, पाच लाख असू शकतो, तीन लाख असू शकतो, एक लाख असू शकतो. पण यासाठी आपल्याला खास करून आता येणारा जो काही सातवा हप्ता आहे या हप्त्यामध्ये बऱ्यापैकी चित्र क्लिअर होणार आहे की एकूण किती लाख लोक जे आहेत या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत किंवा राहणार आहेत येणाऱ्या टायमामध्ये. पण खास करून त्याच लोकांना किंवा त्याच माता भगिनींना काळजी करायची गरज आहे ज्यांचे फॉर्म हमीपत्रानुसार भरलेले नाही किंवा कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती दिलेली नसेल तर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. पण तुर्तास लक्षात ठेवा की वीस लाख जे आहे लाभार्थी जे आहे बाहेर पडणार, यावर आपण सध्या जर तुम्ही मला असं विचारलं की सर खरंच हे होऊ शकतं का, तर शक्यता नाकारू शकत नाही, पण मात्र हे आणखी वेळ ठरवणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत की एवढा मोठा आकडा जाईल, पण जर समजा गेलाच तर अशाच लाभार्थ्याचा जाणार आहे. हालाकी एवढा आकडा जाणारच नाही मोठा, परंतु जर समजा गेलाच तर अशाच लाभार्थ्यांचा जाणार जाणार आहे की ज्यांचे हमीपत्रानुसार, लक्षात ठेवा, हमीपत्रानुसार माहिती दिलेली नाही किंवा हमीपत्रावर एक माहिती आणि ॲक्च्युअलमध्ये एक माहिती, म्हणजे रियालिटीमध्ये एक माहिती आणि हमीपत्रामध्ये एक माहिती, अशी जर का तुमची माहिती दिलेली असेल तरच काळजी करायची गरज आहे. अदरवाईज या वीस लाख जे आहे आता इथून पुढे तुम्हाला अशा न्यूज ज्या आहेत आता येणारच आहेत बघा, आता त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. आता बघा बिझनेस, आता बघा खूप मी तुम्हाला जसं तुम्हाला माहिती आहे मी संदर्भासहित तुम्हाला बोलतोय. बघा बिझनेस टुडे या आ, आ, पेपरमध्ये छापून आलेली बातमी आहे की जवळपास तुम्हाला दिसतंय बघा twenty lakh names may be dropped, म्हणजे किती वीस लाख नावं जवळपास ड्रॉप होणार आहेत. अशा प्रकारची एक धक्कादायक बातमी जी आहे पुढे येत आहे. वीस लाख नावं म्हणजे मजाक नाही बघा, लक्षात ठेवा. Maharashtra to set review beneficiaries of Ladki Bahin scheme, म्हणजे या लाडकी बहीण योजनेची जी काही स्कीम आहे तर या योजनेच्या स्कीमला रिव्ह्यू करीत असताना जवळपास वीस लाख जे आहे लाभार्थी जे आहेत हे गहाळ होऊ शकतात, अशा प्रकारची जी न्यूज आहे ही पुढे येत आहे. परंतु यामध्ये मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, जर समजा तुमचं नाव हमीपत्रानुसार, लक्षात ठेवा, हमीपत्रानुसार जर तुमचं नाव सॉरी हमीपत्रानुसार जर तुमची माहिती खरी असेल, म्हणजे तुमची माहिती दिलेली आहे तुम्ही एक आणि हमीपत्रामध्ये समजा उदाहरणासाठी हमीपत्रामध्ये सांगितलं की फोर व्हीलर नाही पाहिजे, फोर व्हीलर नसायला पाहिजे तुमच्याकडे ट्रॅक्टर सोडून. त्यानंतर हमीपत्रामध्ये सांगितलं की अडीच लाखापेक्षा कमी तुमचं उत्पन्न पाहिजे वार्षिक कुटुंबाचं, तर ते पण तुमचं योग्य माहिती पाहिजे. अशी या जवळपास त्या चौदा पंधरा गोष्टी आहेत आणि मी ते तुम्हाला येणाऱ्या टायमात सांगणार आहे की कोणचं काय काय गोष्टी आहेत हमीपत्रामध्ये मांडलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला त्याच गोष्टी तुम्हाला ज्या आहे त्याप्रमाणेच तुम्ही त्या गोष्टी फॉलो कराव्यात. संपूर्ण गोष्टींच्या अटी शर्तीची पूर्तता तुमच्याकडनं व्हावी. जर असं झालं असेल तर हे वीस लाख असू द्या नाही तर चाळीस लाख असू द्या, काहीही घाबरायची गरज नाही, कोणीही घाबरू नका. त्यामुळे अननेसेसरी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न नाही आला पाहिजे की मला भेटणार की नाही, मग मला नाही वाटत आता भेटतील म्हणून. कोणीही काळजी करू नका. हमीपत्रानुसार माझ्या मते हे शक्यच नाही बघा. आणि त्याच्यानंतर बघा आणखी सी एन एनला पण एक न्यूज आलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जर अशा प्रकारे पटपट जर अपडेटेड न्यूज हव्या असतील कोणत्याही स्कीमबद्दल तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. बघा महाराष्ट्र ladki bahin yojana जी आहे, government plans to government plans to eliminate the beneficiaries of for scheme, म्हणजे बघा कुणाला तर डुवेल बेनिफिट्स जे आहे फॉर सम बेनिफिसी बेनिफिशरीज, म्हणजे गव्हर्नमेंट जे आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट असं या सी एन एन या वृत्तपत्रामध्ये असं आलेलं आहे यांच्याकडे. हे बघा सी एन एनमध्ये माहिती आलेली आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट खास करून ज्या माता भगिनी दोन दोन स्कीमचा फायदा घेत आहेत तर त्यांना या स्कीममधून वगळण्यात येत आहे किंवा येणार आहे, अशा प्रकारची इथे माहिती मिळत आहे. पण याचा अर्थ असा कधीच नाही बरं का, याचा अर्थ असा कधीच नाही की कोणतीही स्कीमचा तुम्ही लाभ घेत असताना म्हणजे तुम्हाला बाहेर काढलं जाईल, एवढं हे सोपं नाही. कारण सरकारचं पण काम होतं ना अगोदर की तुम्ही पहिलं पहा ना, ज्या वेळेस जी ladki bahin या योजनेची तुम्ही यादी आणली होती मार्केटमध्ये किंवा ज्यावेळेस तुम्ही त्यांना लाभार्थी म्हणून ॲक्सेप्ट केलं होतं तर त्यावेळेस जे निकष तुमचं पाहणं पण काम होतं ना, सरकारने ते केलं नाही. तर त्यामुळे अशा प्रकारच्या जर का त्यांनी डबल डबल स्कीमचं, हालाकी यावर स्पष्टीकरण आलेलं नाही पुढे सरकारकडनं, त्यामुळे काळजी करू नका सुद्धा सध्या तुर्तास. पण जर समजा इन केस जर सरकारला असं वाटलं की या स्कीमचा तुम्ही लाभ घेताय त्यामुळे तुम्ही बाहेर, या स्कीमचा लाभ घेताय म्हणून तुम्ही बाहेर, हे एवढं सोपं तर अजिबात नाही. यामध्ये कुठल्याच कुणाच्याही मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे. आता काही प्रश्न घेऊयात, म्हणजे तुम्हाला घाबरायची गरज नाही की सर मग मी तर या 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 योजनेचा भा हे घेते आहे, लाभ घेते आहे, तर मग मला घाबरायची गरज आहे का? तर त्याचं उत्तर माझं तरी असं आहे की नाही, क्लिअर. तुर्तास तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा तुमच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. काही जे आहेत प्रश्न आहेत बघा, नारी शक्ती दूत ॲप जे आहे चालू होईल का आणि जे आहे नारी शक्तीवरचा जो फॉर्म आहे साईटवर पाहता येईल का, अशा प्रकारचा जो काही प्रश्न आहे प्रियंकाताई कदम यांनी विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, नारी शक्ती ॲप हे चालू होईल आणि वेबसाईट पण चालू होईल. पण एक लक्षात ठेवा, नारी शक्ती ॲपवर भरलेला फॉर्म हा वेबसाईटवर पाहण्याची यापूर्वी सुविधा नव्हती. फक्त नारी शक्ती ॲपच्याद्वारे फॉर्म भरला असेल तर नारी शक्ती ॲपमध्येच तो फॉर्म पाहिला जायचा. आता येणाऱ्या टायमामध्ये वेबसाईट जरी चालू झाली तर कदाचित जर तो पर्याय आला तर खूपच आपण त्याचं अभिनंदन करूयात, त्याचं स्वागत करूयात. पण मला नाही वाटत की नारी शक्तीवर ॲप भरला आणि तुम्ही साईटवर पाहू शकता, वेबसाईटवर, असं नाही होणार. नारी शक्तीचा फॉर्म नारी शक्तीमध्ये पाहू शकता, साईटवरून भरलेला फॉर्म साईटमध्ये पाहू शकता. त्यानंतर बघा, गॅस सिलेंडरचे पैसे मिळाले नाही सर, कांचन कोहली यांनी सांगितलेलं आहे. तर गॅस सबसिडीचं अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेचं वितरण पण तुम्हाला चालू होईल, काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा, मला साडेसात हजार रुपये आले मिळाले आहे सर, जानेवारीचा हप्ता मिळणार कधी मिळणार आहे? तर मी तुम्हाला सांगतोय, सा तुम्हाला जर यापूर्वी साडेसात हजार रुपये मिळाले असतील तर म्हणजे एकूण तुम्हाला सहा हप्त्याचे पैसे आलेले आहेत. तर जानेवारीचा हप्ता जो आहे बघा, शेवटचा जो आठवडा असणार आहे, शेवट शेवट जे आहे शेवटचा आठवडा शेवटचा जो आठवडा आहे तर या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे कोणत्या महिन्याचा, तर उत्तर आहे जानेवारीचा महिना. क्लिअर. जानेवारीच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला सातव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. कितव्या? सातव्या हप्त्याचं वितरण हे तुम्हाला शेवटच्या आठवड्यामध्ये होणार आहे. त्यामुळे तुर्तास लक्षात ठेवा, तुम्ही काळजी करायची गरज नाही. आणि या नंबरला पण तुम्ही घाबरून जायची गरज नाही की सर वीस लाख बाहेर पडणार मग माझा तर नंबर लागणार नाही त्याच्यामध्ये. कोणीही काळजी करू नका, एवढं सोपं नाही. जर लाभार्थी असतील तर त्यांना बाहेर काढणं वाटतं तेवढं सोपं होणार नाही येणाऱ्या टायमामध्ये वेळ काळ. आणि ऑब्व्हियसली गव्हर्नमेंटनं पण काय असा आकडा थोडा गव्हर्नमेंटकडनं आलेला आहे. त्यामुळे आता सध्या तर तुर्तास याच्यावर आपण एक चर्चा म्हणूनच किंवा एक असं घडू शकतं का अशा एक प्रिडिक्टेबल ओरिएंटेड जे आहे तुम्हाला एक एज्युकेशनल पर्पजनं तुम्हाला माहिती असावी की बाबा काय घडू शकतं भविष्यामध्ये. हालाकी मला तर ऑब्व्हियसली नाही वाटत की वीस लाखापर्यंत आकडा जाईल म्हणून. क्लिअर. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तुम्हाला तर व्हिडिओच्या खाली तुम्ही नक्की विचारा. आणि जर तुमचा फॉर्म हा चौदा किंवा पंधरा ऑक्टोबरचा असेल तर जर तुम्हाला पैसे आले नसतील तर जानेवारीच्या टप्प्यामध्ये पैसे येतील, कोणीही काळजी करू नका. आणि डिसेंबरचा फॉ हप्ता राहिला असेल फक्त, अशा माता भगिनींना पण जानेवारीच्या सातव्या हप्त्यासोबत पैसे येतील, त्यामुळे काळजी करू नका. आणि काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.